प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचाराचा अवघा एक दिवस आहे. शिवसेनेकडनं मंचरची सत्ता पुन्हा आपल्या ताब्यामध्ये यावी यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये मंचर नगरपंचायत शिवसेना जिंकणारच. दत्ता गांजाळे यांच्या अर्धांगिनी नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसणार आणि मंचर नगरपंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या शिवसेनेकच राहणार अशा प्रकारचा दावा केला जातोय. राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे यांची 2 दिवसापूर्वी मंचरला सभा झाली. सभेला मोठा प्रतिसाद लाभला. समोर जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचं पॅनल आहे ते देखील तगडं आहे. इथे उद्धव साहेबांची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेली आहे. काँग्रेस पक्ष एकला चलो रे अशा भूमिकेमध्ये आहे. आता बघूया 17 जागांमध्ये शिवसेनेला किती जागा मिळतात, कशा प्रकारचं प्लॅन असणार आहे, शिंदे साहेबांच्या सभेचा काय इम्पॅक्ट मिळाला आणि येवले साहेबांनी या निवडणुकीमध्ये कशा प्रकारची रणनीती आखली, आपण जरा समजून घेऊया. येवले साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
अंतिम टप्प्यात आहे.
काय कशी प्रगती, काय डेव्हलपमेंट, विजयाचे मार्ग कसे?
काही नाही, मायबाप जनतेला प्रत्येकाच्या आम्ही घरी जाऊन त्यांना सांगत आहे आणि त्यांनाही खूप विश्वास आहे की बाबा त्यांनी बघितलंय की आमचे शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांनी महिलांसाठी आणि जनतेसाठी सगळ्यात जास्त व्यस्त असणारा नेता अशी बिरुदावली त्यांना जी भेटली, त्याप्रमाणेच आम्ही देखील त्यांच्याच पायावर पाय ठेवून मंचरचं नगराध्यक्षपद आमच्या ताब्यात घेऊन मंचरचा की सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय आम्ही आखलं आहे.
दत्ता गांजाळे यापूर्वी सरपंच होते, त्यांच्याच पत्नीला पुन्हा तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवणार आहे. तर दुसरे कॅपेबल उमेदवार नव्हते?
असं काही नाहीये की जेव्हा आपण जनमानसात जातो तर जनमानसामध्ये जाताना प्रत्येकाला ॲक्सेप्टेबल असं एक नेतृत्व लागतं. काही काही ठिकाणी कसं असतं की समजा एखादं नेतृत्व आहे की जे ठराविक एका वॉर्डात ॲक्सेप्टेबल असतं, एखाद्या वॉर्डात नसतं. पण प्रत्येक वॉर्डाचा विचार करताना प्रत्येक वॉर्डातील जनतेच्या मनात बाबा हे व्यक्तित्व जर ॲक्सेप्टेबल असेल तरच तो उमेदवार निवडू शकतो. याचा पूर्ण आम्ही 10 ते 15 दिवस सर्वे केला आणि सर्वे अंती पक्षाने हा निर्णय घेतला.
दुसरं कॅपेबल माणूस नव्हतं हे वास्तव
नाही. माझं वाक्य की पूर्णच्या पूर्ण 17 वॉर्डात ॲक्सेप्टेबल.
मग त्याचा अर्थ काय वेगळा काय? म्हणजे बाबा सर्व 17 प्रभागामध्ये जो लोकप्रिय आहे, लोकांना मान्य होईल तो उमेदवार म्हणजे दत्ता गांजाळेंच्या मिसेस.
हो, 100%.
म्हणजे याचा अर्थ दुसरं कोण नव्हतं.
लोकांना ॲक्सेप्टेबल, म्हणजे समजा आता आमच्याकडे काही अशा महिला आहेत ज्या खूपच चांगलं काम करतात, परंतु त्यांचा नेतृत्व हे तेवढं एक दोन वार्डापुरतं सीमित आहे. तसं दत्ता गांजळे यांच्या त्यांनी ज्या मागे भरपूर ठिकाणी लोकांना मदत केली असेल, सेवा दिली असेल, त्यांनी ट्रिप काढल्या असतील, लोकांच्या घरोघरी जाऊन करोनात केलेलं काम असेल, त्यावेळी त्यांच्या घरापर्यंत संपर्क असणाऱ्या प्रत्येकाला बाईस्त्र ते ह्या ओळखीच्या आहेत. त्यामुळे तो खूप लवकर असा इम्पॅक्ट पडतो की जेणेकरून त्या त्यांना आपलंसं वाटतात. आणि तो बदल आम्हाला तो जाणवला जेव्हा आम्ही 12-15 दिवस नगराध्यक्षाचं आरक्षण पडल्यानंतर 12 दिवस आम्ही त्यांचं नाव डिक्लेअर पण केलं नव्हतं. आम्ही आमचा सर्वे चालू ठेवला होता. त्या सर्वेमध्ये जेव्हा आम्ही पूर्णपणे गेलो तर असं कळलं की बाबा दत्ता भाऊनंतर त्यांच्या मिसेसला लोक तेवढं प्रेम देऊ शकतात, म्हणून आम्ही त्यांचा पक्षाने सांगितल्याप्रमाणे त्यांचं नाव डिक्लेअर केलं.
दत्ता गांजाळे एक सर्वसामान्य उमेदवार, शून्यातून वर आलेला उमेदवार, सायकलवर पाव विकणारा उमेदवार, पायात चप्पल पण घालत नाही.
बरोबर.
किसनराव बाणखेले फक्त स्लीपर घालायचे. काय यांचं व्हिजन काय चप्पल न घालण्याचं?
नाही, असं काही तर मला त्याच्या मागचं व्हिजन माहीत नाही, परंतु जेव्हा दत्ताभाऊशी आम्ही बोलतो आणि दत्ताभाऊचे विचार ऐकतो किंवा आम्ही दत्ताभाऊ आमचे विचार विचारतात, तेव्हा आम्हाला एकच कळतं की आमच्या सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान म्हणजे ज्यांनी मंचर आणि मंचरचं नाव पूर्ण देशभरात पसरवलं असे कैलासवासी लोकनेते किसनरावजी बाणखेले हे त्यांचे शिष्य आहेत. त्यांच्या छायेमध्ये ते मोठे झाले, ते सर्व सदस्य झाले, सरपंच झाले, त्यांनी तो पूर्णपणे कारभार हाकला. ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांनी त्यांचा अण्णांचा काय कुठलं एक वेगळा गुण घेतला असेल चप्पल न वापरण्याचा किंवा बूट न घालण्याचा, तो मला माहीत नाही. परंतु त्यांचं ध्येय एकच आहे की मंचरचा सर्वांगीण विकास हाच आमचा सर्वांचा ध्यास आहे.
तर कोरोनाच्या काळामध्ये आपण अनेकांचा मृत्यू झालेलं पाहिलेलं आहे. दत्ता गांजाळेंनी केलेलं काम, उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्यांचं केलेलं कौतुक हे अगदी वास्तव आहे. परंतु दत्ता गांजाळे यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्याचं सध्या मार्केटिंग चालू केलेलं आहे, हे काय बरोबर नाही असा आक्षेप होतो.
आता बघा, कोल्ह्याला द्राक्ष आंबट असतात. आपण जर काय केलंच नाही, दुसऱ्याने जे काय केलंय तर ते आपल्याला पचनी पडत नाही. म्हणून लोक काय करतात की ज्याने एखादं चांगलं काम जरी केलं असेल तरी ते काय करायची, मग सांगायची काय गरज आहे. ते लोकांचा तो स्वभाव आहे, त्या स्वभावाला काय औषध नाही. पण जर एखादा माणूस काम करतोय तर ते लोकांपर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे. कारण की आजकाल काय झालं साहेब, फक्त राजकारण माहीत झालं, पण राजकारणाचा पहिला धागा असतो की 80% समाजकारण. मग जर एखादा माणूस समाजकारण करतोय तर त्यांनी केलेलं समाजकार्य लोकांपर्यंत पोहोचवणे हा काही गुन्हा नाही, हे त्यांनी पोहोचवायलाच पाहिजे.
दत्ता गांजाळे सरपंच असताना पंचायतीचा कारभार चांगला केला, रस्ते, आरोग्य, पाण्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, परंतु दत्ता गांजाळे यांनी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला असं मोठं गाठोडं माझ्याकडे आहे असं राजाराम बाणखेले वारंवार म्हणतायत. ते गाठोडं काय प्रत्यक्षात अख्खं ओपन करत नाही. मंचरकरांनी काय समजायचं?
त्यांचं तर राजाराम बाणखेले खूप वयस्कर नेते आहेत, त्यांनी भरपूर वर्ष सेवा केलेली आहे. परंतु त्यांची गोष्ट कशी आहे माहिती का, आत्याबाईला मिशा असत्या तर, आता ते तर म्हणतायत पण मिशा आहेत का दाखवत पण नाही. ते आत्याबाईला मिशा असतात तर आत्याबाई नसती तो मामा झाला असता, काका झाला असता. पण कसं आहे, ज्याच्याबरोबर बोलायला काही नाही, ज्याच्या विरुद्ध फक्त सांगायचं. आता मी तुम्हाला आज जर म्हटलं की मला माहिती आहे राजाराम बाणखेले कुठे भ्रष्टाचार माझ्याकडे गाठोडे, तुम्ही म्हणजे दाखवा, तुम्ही मला दाखवू शकत नाही. हे फक्त आरोप करायला काही लागत नाही, आरोप सिद्ध करायला ताकद लागते. जसं जर तुम्ही बघितलं असेल, दत्ताभाऊंनी गेले 3 महिने पंचायतीचा जो कारभार आहे त्या पूर्ण कारभाराचा विथ पेपर सहित चिठ्ठी खोल केला होता. अशा प्रकारे जर तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही आहेत, तुमच्यासारखे भरपूर निर्भीड पत्रकार आहेत, तुम्ही त्यांना बसवा, पेपर दाखवा, जाहीर करा. दूध का दूध पाणी का पाणी होईल.
जिल्हा परिषदेने दप्तराची तपासणी केली, त्याच्यामध्ये अनियमिततेचा ठपका ठेवलाय, ही वस्तुस्थिती आहे.
कशावरती? मंचरच्या
हो, ग्रामपंचायतीवर
अनियमितता नाही म्हणतात ना त्याला. त्यांचं म्हणणं आहे की बाबा एका वॉर्डातली कामं तुम्ही दुसऱ्या वॉर्डात केलेली आहेत, निधी परत जाण्यापेक्षा अनियमिततेचा ठपका याचा अर्थ भ्रष्टाचाराचा ठपका नाही तो.
ठपका असाच आहे, अनियमितता
अनियमितता आणि भ्रष्टाचार या दोन वाक्यात जमीन आसमानचं अंतर आहे. अनियमितता म्हणजे काय की तुम्ही केलेलं काम एक वॉर्डात असेल आणि तुम्ही दुसऱ्या वॉर्डात दाखवलं असेल तर ही अनियमितता आहे. मी काय सांगतोय, हा ना, 100 स्क्वेअर फूट काम करणं गरजेचं आहे.
असंच झालंय.
नाहीतर आपल्या इकडचे नेते कागदावर काम असतं आणि पैसे खिशात असतात. तसं आमच्या माणसाने ते काम नाही तिसऱ्या नंबरपेक्षा चौथ्या नंबरच्या गलीत केलेलं आहे ना.
डिसिप्लिन पाळायची गरज नाही,
नाही, जेव्हा तुम्हाला खरं ध्येय म्हणजे विकासाचं ध्येय असतं तर तेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीला जनतेसाठी कुठेतरी पाठीमागे पुढे करावं लागतं. हा, कायदे नाही.
असे कायदे बदलले पाहिजे.
हा, जर तुम्ही त्यातला पैसा खाल्ला, भ्रष्टाचार, तर ते पाप आहे, तो गुन्हा आहे. पण जर तो तुम्ही तो निधी परत जाण्यापेक्षा तो कुठेतरी दुसऱ्या गरजेत वापरला असेल तर याच्यामध्ये मला काही चूक वाटत नाही.
दत्ता गांजळे यांना शिवाजीराव आढळराव यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्यांनी त्यांना पण सोडून दिलं. ते मधल्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये गेले, त्यांना पण सोडलं. आता सत्तेचा मलिदा चाखण्यासाठी ते शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आले असा त्यांच्यावर आरोप होतो.
तर आरोप करणाऱ्यांनी किती पक्ष फिरले त्याचं पहिलं आपल्याला पाहणी घ्यावं लागेल. आणि वाणी साहेब, तुम्ही जर आताचा बघितला काळ तर आत्ता मला वाटत नाही की 100% 10-1% जर सोडले त्यांनी पक्ष बदलले नाहीत. तुमच्या विभागाची रचना काय झाली, तुमच्या विभागामधले नेते कुठे गेले, मग तुम्हाला विद्रोह करायचा कुणाशी करायचा, या बऱ्याचशा अडचणी आल्या. म्हणजे चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना आज आहे ना त्यांच्या शेजारचे पाय लोक शिव्या घालतायत, कारण तुम्ही ज्यांची चाकरी केली तेच लोक तुमच्या विरुद्ध जाऊन बसले, आता तुम्हाला बोलायला काही नाही. अशामुळे काय माझ्या हिशोबाने तर आपल्यावर भरोसा ठेवून लोकांचा विकास महत्वाचा आहे. आपण कुठल्या पक्षात काम करतो हे माझ्यासाठी कधी दुय्यम स्थान आहे. आहे की आपण कुठल्या पक्षात जातो, तिथे काय, तिथल्या लोकांसाठी काय आणतो आणि त्या लोकांच्या दैनंदिन जीवनात त्याचा काय वापर, काय फायदा होतो हे महत्वाचं आहे.
ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असताना जो काही कारभारामध्ये अनियमितता झाली ते झाकण्यासाठी दादा मला वाचवा असं म्हणून दत्ता गांजळे आढळरावांकडे आले. आढळरावांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, थोडंसं ते प्रकरण शांत झालं आणि पुन्हा आढळरावांना सोडून दिलं, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते सुरेश घुले म्हणतात.
सर, मला तर काय माहिती का, जर तुम्हाला बोलायचं तर कागद पाहिजेत. कागदाविहीन बोलणं म्हणजे त्याला काय अर्थ नाही. म्हणजे ज्या गोष्टीला ना डोक ना सर ना पेर अशा गोष्टी म्हणजे फक्त वायफळ चर्चा आहे. तर वायफळ चर्चांवर उत्तर देण्यासाठी
मग जिल्हा परिषदेने पंचायतीचं दप्तर जे तपासलंय त्याचे ऑर्डर्स आहेत.
आहे की तुम्हाला बघाशी बोललो ना, अनियमितता म्हणजे भ्रष्टाचार नाहीये. अनियमितता म्हणजे तुम्ही केलेलं काम जे आहे ते काम तुम्ही बरोबर त्या ऑर्डरच्या हिशोब दाखवलं नाहीये आणि हे भ्रष्टाचार होत नाही. भ्रष्टाचार असा होतो की तुम्ही पूल बांधताय, खाली मातीच लागली नाही, खाली दगड लागला नाही, पाया लागला नाही, तुम्ही मातीवरच पूल बांधलाय, याला भ्रष्टाचार म्हणतात.
अशी तुमची व्याख्या.
याला भ्रष्टाचार म्हणतात. जर तुम्हाला 100 स्क्वेअर मीटर काम करायचं असेल आणि तुम्ही 50 स्क्वेअर मीटर काम करून तिथल्या नेत्यांना आणि पीडब्ल्यूच्या ऑफिसरला घेऊन बिलं काढली असेल, याला भ्रष्टाचार म्हणतात. आणि हे भ्रष्टाचारी लोकांनी दुसरे आरोप लावणं म्हणजे आपण घालू ना संन्यासाला आपण हे दाखवल्यासारखं, आरसा दाखवल्यासारखं आहे. याच्यात काय अर्थ नाही.
आता मंचर नगरीचा त्यांनी जो विकास केला, लोकांसाठी चांगली कामं केली, लोकांकडनं पैसे घेऊन सहली केल्या आणि त्याचं मार्केटिंग करतात असं पण टक्का.
आता बघा, सहली करताना लोकांनी त्यांनी लोकांच्या घरी काही कोणाच्या घरी बंदूक घेऊन गेले नव्हते. त्यांनी एक स्कीम लावली की सदरील दर्शनासाठी 10,000 रुपये खर्च आहे, तुम्ही 3,000 भरा, बाकीचा खर्च मी करतो, ज्याला येते या. याच्यात वाईट काय आहे? मग याच्यात वाईट मलाच काय नाही वाटत. आणि मी तेच सांगतोय ना, आपण केलेलं चांगलं काम वारंवार लोकांना सांगणे हेच तर समाजकार्याचं काम आहे ना. कारण की आताची गोष्ट माणूस पहिल्यासारखी राहिली नाही की नेकी कल दर्या मिडाल, दर्या एवढा खोल झाला आहे ती नेकी परत खालनावर येणारच नाही आणि हे दुसरे भामटे त्याचा फायदा घेतील. आपण केलेलं काम आपण लोकांना सांगितलंच पाहिजे आणि त्यात लोकांना पण कळतं की समजा जी लोक जाऊन आले 3,500 सहलीला, त्या सहली दुसरे याच्यावाले टुरिस्टवाले 12,500 विकतायत. लोकांना कळतं ना दत्ता भाऊने आपल्यासाठी आपल्या 8,000 रुपये स्वतःचे भरलेत, त्यात वाईट काहीच नाही.
सायकलवर फिरणारा दत्ता गांजळे आढळरावांच्या संगतीनं सहकार्यानं एक चांगला नेता झाला, युवा नेता झाला, चार पैसे कमावता झाला. आता त्यांना शिंग फुटली, ते म्हणतात तीन कावळे, म्हणजे आढळरावांचा अप्रत्यक्ष उल्लेख कावळा होतो, वळसे पाटलांचा तसा उल्लेख होतो. उपकाराची फेड अपकाराने?
आता ते तीन कावळे कुणाला म्हणता येतात आता मला विचारायला लागेल. परंतु मी सांगतो की जर आपल्याला वाटतं की ते आपल्यालाच म्हणतात, त्याचा अर्थ ते पाणी कुठतरी मुरते आपल्याला माहीत असलं पाहिजे. समजा उद्या इथं म्हटले की शिवसेनेचा नेता चोर आहे आणि मी जर पत्रकार परिषद घेतली त्याचा अर्थ मी चोरी केली तर मी घेणार ना. म्हणजे ज्यांनी कुठेतरी काय पाणी मुरते त्यांना भीती असेल ना, ज्यांना माहिती ज्याला कर नाही त्याला डर कशाला, मग त्यांनी त्याचा उल्लेख स्वतःला म्हणतात कुणाला म्हणतात त्यांनी करण्याचा गरजच नाहीये. ते कावळा म्हणजे तुम्हाला वाटतं मी कुठला अधिकारी असू शकतो, कुठला प्यून असू शकतो, काही असू शकतो ना, तर तेच आहे ते कशावरून तुम्ही म्हणता असं म्हणजे म्हणणं चुकीचं आहे.
असं स्पष्ट उल्लेख का करत नाही, असं अर्धवट का बोलतात मग?
नाही आता सर तुम्हालाही माहिती आहे की आजच्या घडीमध्ये ज्याची ऐपत नाही तो 100 कोटी दावा टाकतो. त्यामुळे लोक काय करतात, ह्या गोष्टी अडकण्यापेक्षा एक म्हणतो ना आपण त्याला एक छोटी हिंट देतात की तीन कावळे बुवा असं म्हणत असतील ते, त्यात काही जास्त
तुम्ही ते कोटींच्या दाव्याचा विषय काढला. पराग सॉरी, तुमची जी शरद सहकारी बँक आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यावर तुम्ही काही आरोप केले होते. तर त्या संस्थेचे अध्यक्ष देवेंद्र शाह असं म्हणाले होते की मी तुमच्यावर अब्रूनुकसानाचा दावा ठोकणार, नेमकं काय पुढे?
आता पहिली गोष्ट तर त्या पत्रकार तुम्ही होते वाटतं मला, तुम्ही नव्हता, तर तुम्ही जर ते ऐकले असेल तर मी फक्त ते जे काही त्यांचा वार्षिक अहवाल आहे तो वाचून दाखवला होता.
नाही, मी नव्हतो.
मी परत सांगतो की त्यात त्यांना वाटलं की त्यांनी म्हणजे मी त्यांची बदनामी केली. त्यांनी सांगितलं की दावा ठोकणार, पण अजून तर काय मला नोटीस भेटली नाही आणि मी पूर्णपणे तयारी आहे की तो दावा मी कसा जिंकेल आणि अजून 100 कोटी माझ्या संपत्तीत वाढ होईल. कारण ते कसं असतो, दावा ठोकताना जिंकले ते तर ते मला द्यावे लागतात आणि हारले तर ते मलाही मिळतात. तर मला माहिती की मी जे बोललो ते चांगलं म्हणजे खरं बोललोय. मग खरं बोलल्यानंतर मला उलट वाट बघतोय कधी दावा ठोकतील, मी कधी जिंकल आणि 100 कोटीची अजून संपत्ती माझ्यात वाढ होईल.
घाबरवण्याचा प्रयत्न झाला.
ज्याला कर नाही त्याला डर नाही. आणि मी माझ्या आयुष्यात स्वामी समर्थन माझ्या आई वडील सोडून बाकी कुणालाच घाबरत नाही.
तुम्ही भीमाशंकर कारखान्यासंदर्भात सुद्धा बोलले होते, पुढे नंतर बरेच शब्द नाही काढला.
त्यांनी तुम्ही एक हा विचार केला का की आजपर्यंत खूप लोक बोलले, त्यांनी कधी पत्रकार परिषद नाही घेतली, परंतु रमेश येवले बोलल्यानंतर दोन्हीच्या दोन्ही कारखान्यांनी 7 दिवसात पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं. आणि ॲक्च्युअली मी कुणाचं स्पष्टीकरण मागितलंच नव्हतं. मी फक्त त्यांना वळसे पाटलांना बाबा अशाने असं चाललंय, अशाने असं व्हायला पाहिजे, तर तुम्ही यात लक्ष घाला अशी विनंती केली होती. तुम्ही जर माझी पूर्ण पत्र बसली, मी कुणाला सांगितलं नाही की त्यांनी पैसे खाल्ले की यांनी इथं लुबाडलं, काहीच नाही. मी फक्त एक जनतेचा एक सेवक म्हणून की मला असं वाटतं की असं जर नाही झालं तर हे हाड आणि म्हणजे जनतेचा आपल्या भीमाशंकर आंबेगावचा कणा आणि हृदय असलेल्या ह्या दोन संस्था आहेत, यांना उद्या त्रास नको म्हणून वळसे साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही इथं लक्ष घाला. आणि यांना त्याचं वाटलं की मी काहीतरी आरोप केले, मग त्यांनी पत्र परिषद घेतली, हे घेतली, तर मला काही नवीन नाही वाटलं काहीच.
तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. रमेश येवले मंचरला आले, अगोदर 2-3 पक्षांकडे तुम्ही विधानसभेची चाचपणी केली, नंतर तुम्ही लांडेवाडीला सुसज्ज कार्यालय थाटलं.
हो.
काय भविष्य काळामध्ये 2029ची तयारी?
आता जेव्हा आपण राजकारण निवडतो एक आपलं करिअर म्हणून, कुणी गंमत म्हणून निवडत नाही. जेव्हा आपल्याला वाटतं की आपण समाजकार्याची आपल्याला आवड आहे, पण समाजकार्य करताना स्वतःचा पैसा पूर्ण पडत नाही, तेव्हा लोकांच्या अशा काही मोठ्या समस्या असतात की ज्याच्यासाठी आपल्याला सरकारचा पैसा लागतो, त्यासाठी मग आपल्याला राजकारणाची पायरी धरावीच लागते. तर आता माझा एक प्रयत्न आहे की आपण समाजसेवा करत राहू, बाकी भगवंताची स्वामींची इच्छा आहे, आपल्याला जी संधी मिळेल त्याचं सोनं आपण नक्की करू.
शिंदे साहेबांची मंचरला सभा झाली, <clears throat> महिलांची गर्दी खूप होती, पण महिलांना साड्यांचं वाटप झालं, असे काही व्हिडिओ व्हायरल पण झाले.
तर आता कसं आहे, साड्यांचं वाटप झालं, हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओमध्ये लेडीज किती होत्या? 12-15. सभेला लेडीज होत्या किती? 1800 ते 1900 लेडीज सभेला होत्या.
बाकीचे वेगळ्या साईडला साड्या वाटप केल्या असेल, जिथं त्या व्हिडिओग्राफरला कळलं त्यांनी ते शूट केलं असेल.
मी तुम्हाला सांगतो की आमच्या एक जिल्हा परिषदल्या गटातल्या काही लेडीज शिंदे साहेबांना आपल्या राज्याचे सगळ्यात मोठे नेते म्हणून येणार होते, त्यांना आवडीने आल्या. आल्यानंतर त्यांनी त्यांच्या तिथल्या नेत्याकडे काय लाडाने मागणी केली असेल, भाऊ आम्ही आलो, आम्हाला काहीतरी भाऊबीज झाली, हे झाली. आज जर गेलो ना आपण आदिवासी पट्ट्यात जर गेलो, आपण ठाकरवाडीत गेलो, तर तिथल्या लेडीज ज्या भाऊ मानतात त्याला भाऊबीज मागतात. तर याच्यामध्ये एवढं मोठं हे नाही आहे ना. परंतु जर तुम्ही लोकांच्या जर सभा बघितल्या, कमीत कमी आमच्या इथला मॅन काउंट 3800 काहीतरी आसपास मॅन काउंट झाला जेव्हा आम्ही तो ड्रोननी मोजला, आणि दुसऱ्यांच्या सभेला मॅन काउंट 600-700, त्यातले पण 500 झडपीचे लोक होते. त्याच्यापेक्षा सर्वात जास्त यशस्वी असणारी 90 ते 92% मंचरकर जनता असणारी एकमेव सभा म्हणजे ती एकनाथभाई शिंदे सभा झाली.
आता मंचर शहराबाहेरचे शिवसेनेचे कार्यकर्ते सभेला येणं आपण समजू शकतो, किंवा महिला सभेला येतात म्हणजे काय, शिंदे साहेबांना पाहिलं का रोजाने आणलं?
नाही, रोजाने कोणी महिला आणत नाही. शिंदे साहेबांवरचं प्रेम एवढं जास्त आहे लोकांचं की ते कुठे येतात, परंतु ज्यांना आता सुविधा नसते त्यांना गाडी करून देणं हे तिथल्या नेत्याचं काम असतं. आजही तुम्हाला माहिती आहे, इथल्या बऱ्याचशा लोकांचे इथे जेव्हा आमदारकीचे इलेक्शन असतात तेव्हा तर मटणाच्या खानावळी, दारूचे दुकान, दारूचे पुढे सगळे जागेवर पोचवले जातात. आणि नंतर जर एखाद्याने आखाड जेवण घातलं तर त्याच्या नावाने बोंब मारतात की हे काय तालुक्याची संस्कृती बिघडवतात. आखाड हा आपल्या पूर्वापारपासून झालेला मराठ्याचा सण आहे की आखाडाला पाहुणेरावळे बोलून आपण जेवण घालतो. तर आपण आपल्या जनतेला पाहुणेरावळे मानतो म्हणून आपण जेवण घालतो. कसं होतं साहेब माहिती आहे का, जो गोष्ट जी करू शकत नाहीत, म्हणजे ज्याला सुरेश वाणी बनता येत नाही ते सुरेश वाणीला सुपारीबाज म्हणणार, पण जे सुरेश वाणी बरोबर कम्पीट करू शकतात ते सुरेश वाणींना पत्रकार म्हणणार. म्हणजे जे कम्पीट करू शकत नाही ते दुसऱ्याला नाव ठेवतात, असं मला वाटतं.
मला सांगा, मंचर शहराची लोकसंख्या सुमारे 17,000, तुमचे उमेदवार 17 आहेत, तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 18, ती जनतेमधून निवडली जाणार आहे. किती जागांचा स्कोप?
17 जागामधली एक जागा तर आम्ही माझ्या आजोबा कैलासवासी किसराव बाणखेले यांच्या घरामध्ये आम्ही आमच्या मामी,
तुमचे आजोबा कसे?
माझे आजोबा, सख्खे आजोबा म्हणजे भाऊराव रामजी येवले आणि किसनराव बाणखेले यांच्या पत्नी नानी या सख्या मेहुणा मेहुणी आहेत. त्या हिशोबाने ते माझे आजोबा लागतात. तर त्यांच्यासाठी आम्ही एक जागा सोडली. आम्ही त्यांना भरपूर प्रयत्न केला की तुम्ही अपक्ष राहा तरी पण आम्ही तुम्हाला जागा सोडणार आहे, तुम्ही आमच्या पक्षात येत असाल तर आम्ही तुम्हाला जे पाहिजे ते उमेदवारी देऊ. परंतु त्यांच्यावर असणारा बराचसा दबाव ते येऊ शकले नाही किंवा काय असेल
दबावाचा प्रश्न कुठे येतो? त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा एबी फॉर्म घेतला, शिवसेनेचा घेतला असता ना मग?
नाही सर, त्यांना जर राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणूक लढवायची असती तर त्यांनी अपक्ष भरला असता का? हा प्रश्न मला तुमचा आहे, माझा तुम्हाला आहे.
प्रश्न तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी नंतर देतोच. जर त्या ताईंना शिवसेनेची उमेदवारी घ्यायची होती तर तुमच्या पक्षाचा फॉर्म भरला असता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा एबी फॉर्म घेतलाय,
कधी भरला तर त्यांना राष्ट्रवादी फॉर्म कसा घ्यायला लावला, कधी भरला? त्यांची इच्छा अपक्षच होती. बऱ्याचशा गोष्टी साहेब कसं असतं की काही काही आता बघा, आज मंचरसारख्या शहराला पूर्ण भारतात नावलौकिक देणारं म्हणजे ते बाणखेले कुटुंब.
त्यांच्यावर काही दबाव?
आज त्यांच्या घरामध्ये अण्णा गेल्यानंतर आमचे काका गेले, आता मागच्या 7 महिन्यापूर्वी काका गेले, तर त्या घराला असा एक करता मेन पुरुष राहिला नाही. तर तो एक आपल्या घरामध्ये कोणीतरी मोठा माणूस नाही हा एक दबाव असतो. त्यामुळे माणूस कोणातरी विरोधात जाऊ शकत नाही. एक त्यांच्या परिवाराचं एक अडचण समजून घ्या, बरोबर. तर त्यामुळे त्या काय करतात की ते वाद नको म्हणून कुठला तरी एक आपला साधा पर्याय निवडून जातो. नाहीतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजच्या घडीला त्यांच्या एवढा सक्षम नगराध्यक्षपदाचा उमेदवार दुसरा कोणी नव्हता. माझी सुद्धा स्वतः प्रामाणिक इच्छा होती. गेले 6-7 महिने मी त्यांना बॅनरबाजी असेल हे असेल त्यांना प्रमोट करत होतो, परंतु असेल त्यांच्या नशिबात नसेल किंवा त्यांना होऊन द्यायचं नसेल, इथली राजकीय खेळे असते त्यामुळे त्यांना दबाव असून तो झाला असेल. परंतु आम्ही स्वामींकडे एक प्रार्थना करतो की स्वामींनी आमच्या ताकद वाढवली शिवसेनेची इथं, तर आम्ही नक्कीच त्या कुटुंबाला त्यांची पूर्णपणे जी काही त्यांची या तालुक्यातली जी जागा क्षमता आहे ती नक्की द्यायचा मी पुरेपूर मी तरी प्रयत्न करणार आहे.
आता जी एक जागा बिनविरोध झाली ती राष्ट्रवादीचीच आहे. म्हणजे तुम्ही आता ते काही म्हटले तरी शेवटी त्यांचा एबी फॉर्म त्यांचा आहे.
100%.
राहिल्या 16 जागा, 16 पैकी किती जागांवर विजय मिळेल?
16 पैकी आता पक्ष म्हणून मी तर 16च म्हणायला पाहिजे, परंतु आमच्या सर्वेनुसार कमीत कमी 13 जागा तर आम्हाला आम्ही जिंकणार आहोत एवढं तर मला वाटतंय.
तीन कुठल्या जागा धोक्याच्या?
धोक्याच्या म्हणता येणार नाही, 2, 4, 5 मतांनी इकडे तिकडे होऊ शकतं, तर जागा आता मी सांगू शकत नाही तुम्हाला. परंतु आम्ही तर टार्गेट 16च पकडले, पण मिनिमम 13 जागा आणि भरघोस मताने खूप मोठ्या मताधिक्याने एक नंबर म्हणजे नगरसेवक जागा आम्ही मिळवणार.
तर शिवाजी आढळराव, आमदार दिलीप वळसे पाटील, भारतीय जनता पक्ष एकत्र आलेत तरी देखील त्यांनी दत्ता गांजाळेंचा किंवा तुमच्या शिवसेनेचा धसका घेतलाय. काय त्याचं कारण?
साहेब, सच से तो म्हणजे म्हणतात ना, खुदा भी डरता है, तसं आहे, सत्य आहे. शिवसेना ही इथल्या मंचरच्या नसानसात आहे आणि त्यांना माहिती आहे की इथला जर शिवसैनिक जागा झाला तर हे अशा कुठल्या लोकांचा इथे ठरा म्हणजे टिकावंच लागणार नाही. आणि तो त्यांना गेल्या आमच्या साहेबांच्या सभेपासून त्यांना ज्वलंतपणे दिसला आहे की इथला शिवसैनिक जागा झाला आहे. त्यांना पाहिजे काय, त्यांना ह्या कुठल्याही दोन बंगले इथं दोन बंगल्यावर जायला लागतं प्रत्येक लोकांना. आंबेगावमध्ये एक अशी एक आज पण शोकांतिका आहे, इथल्या लोकांना दोन बंगल्यावर जायला लागतं प्रत्येक गोष्टीसाठी. कुणाला ते बंगले नको आहेत आता. लोकांना पाहिजे की माझं काम नगरपंचायतीमध्येच झालं पाहिजे, तर त्यासाठी लोकांना स्वातंत्र्य पाहिजे आणि स्वातंत्र्य फक्त शिवसैनिकच देऊ शकतो. त्यामुळे हे 100% हे आम्हालाच लागणार आणि याचा धसका त्यांनी घेतलेला आहे, कारण त्यांचे सर्व सर्वेचे आकडे सांगतायत की इथं खिचकेतान धनुष्यबाण.
आता मला सांगा, तुम्ही राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप सत्तेची फळं एकत्र चाकता, इथे मात्र वेगळे लढता. निवडून आल्यानंतर, नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर 3 तारखेला पुन्हा एकत्र येऊ शकता?
ही जी एकजूट आहे ना, ही वरती विधानसभेची आहे. विधानसभा आणि खालच्या ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपरिषद खूप मोठा फरक असतो, कारण की प्रत्येक पक्षाला त्याचा तळागाळातला कार्यकर्ता जिवंत ठेवायचा असतो. ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यकर्त्यांसाठी लढायची असते. त्यामुळे मला तर वाटत नाही की याचा आणि वरची युतीचा काय संबंध आहे. वरची युती ही राज्याची आहे, ही गाव पातळीवरची निवडणूक आहे. इथे आम्हाला प्रत्येकाला त्याचा मान सन्मान, त्याचा अधिकार द्यायचा असतो. त्यामुळे हे निवडणुका अशाच होतात.
पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. काय शिवसेना एकला चलो रे की पुन्हा आता महायुती म्हणून एकत्र येणार?
नाही नाही, आम्ही तर माझी स्वतःची इच्छा आहे की आपण जो धनुष्यबाण हातात घेतला आहे तो असाच नेत जायचा, शिवसैनिक पूर्ण एकत्र करायचा, जागा करायचा आणि शिवसैनिकाच्या बळावरच हे पूर्ण आंबेगाव तालुक्यात क्रांती घडवून आणायची आणि पूर्ण निकाल बदलून टाकायचे.
मंचरकरांनो, आपल्या सोबत होते हे रमेशजी येवले, अतिशय रोखठोक बोलले. सर्वसामान्य मंचरकर जनता ही आमच्या सोबत आहे. वळसे पाटलांनी, आढळरावांनी किंवा त्यांच्या बगलबच्च्यांनी कितीही टीका केली तरी आमचा किल्ला मजबूत आहे असा त्यांचा दावा आहे. मंचरची जनता मंचर नगरपंचायतीची सत्ता, तिजोरीच्या चाव्या आमच्याच ताब्यात देणार असाही त्यांना आत्मविश्वास आहे. मंचरकरांनो, निर्णय काय घ्यायचा आहे तो तुमच्या हाती आहे, परंतु एक नक्की आहे, कोणाच्याही दादागिरीला, दहशतीला, हुकुमशाहीला, कोणत्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. जो उमेदवार तुमच्या कामाचा, तुमचे प्रश्न सोडवणाराला, जो तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या सोबत राहणारा, अशाच माणसाला विजयी करा. 5 वर्षासाठीची ही सत्ता असणार आहे आणि मतदारांनो, मग या निवडणुकीच्या उत्साहामध्ये सर्वाधिक मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडा, जास्तीचं मतदान करून प्रशासनाला सहकार्य करा. अला निवडून द्या का बला निवडून द्या हे सांगणं आमचं काम नाही, परंतु या उत्साहामध्ये जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करा आणि जो तुमच्या कामाचा, जो तुमच्या समस्या सोडवणारा त्यालाच विजयी करा, असं विघ्नहर टाइम्सचं आवाहन आहे. येवले साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, सगळ्या प्रश्नांवर दिल खुलास बोललात, आपल्याला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.